11 वाजल्यापासून.
रात्री 11 वाजेपासून.
आम्ही झोपायला इथं असतो. मग पहाटे 3 वाजता उठून बघतो तर पाणी पुढं आहे. मग आम्ही पूजाचे टाळटाळ केली, निघलो होतो, पण तिथनं लय दिसलं, आम्ही माघारी परत गेलो पाणी.
बरं, परत कसा संपर्क कसा तुम्ही साधला फोन?
सरपंच किती आमचं.
संपर्क सरपंच साहेबांना फोन केला.
फोन होता तर आम्ही लगेच फोन केला.
बरं बरं ही काय कुत्र पण सोबत आहे काय?
कुत्री इथं आता एकटाच राहिलो होतो देवळात, मग आणला इकडे उचलून.
सोबत असतं का तुम्ही सोबत असता? बरं बरं म्हणजे मुक्या जनावराला पण
हा, वाचवते.
काय वाटतं आता इथं?
काय नाही, आता समाधान वाटलं.
आम्हाला समजलं 9:30 वाजता. 9:30 वाजता समजल्यानंतर आमची कोणी TY Mujawar साहेब आणि आमची टीम आणि डोली साहेब, आपत्ती व्यवस्थापन सोलापूर, माळशिरसला कारवाई करून ते इथं आले. आम्हाला कळताच आमची पंढरपूरची टीम, गेल्या महिन्यामध्ये आम्ही 15 दिवस रायगड येथे डिझास्टर मॅनेजमेंटचं ट्रेनिंग घेतलं. ट्रेनिंग घेतल्यानंतर आम्हाला फोन कळताच आम्ही एक तासात इथं आलो. बोट वगैरे ताब्यात घेतली. बोट वगैरे सगळी जॉईंट करून आम्ही मार्गदर्शनाप्रमाणे गेलो आणि रेस्क्यू केलं महाराजांना वगैरे सगळ्यांना.
किती जण होते?
त्या ठिकाणी तिघजण व्यक्ती होते आणि एक छोटंसं कुत्रं होतं. त्याला रेस्क्यू करून सुरक्षित पद्धतीनं आम्ही इकडे घेऊन आलो.
किती जणांच्या टीमने रेस्क्यू?
आम्ही 5 जणांची टीम गेलो होतो. आता ते ट्रेनिंग आहे, पूर्ण ट्रेनिंग आहे त्यांचं. आणि ही बाकीची बरेच जण पंढरपूरमध्ये वाई कालावधीमध्ये आणि रेग्युलर खूप खूप मदत करतात मुलं आणि ट्रेनिंग, स्पेशल ट्रेनिंग घेऊन आलो आहे आम्ही सगळेजण.
मुलं इथलीच आहेत का सोलापूर?
हा, इथलीच आहेत, पंढरपूरमधलीच सगळी मुलं आहेत.